का म्हटलं?
मला नाही म्हणजे नाही हे आहे का मी?
हो ना काकू. काय काय?
हं? नाही, नेहमी तुम्ही म्हणता लक्ष आहे का नाही म्हणून वार्डामध्ये.
ह ह
हं? प्रत्येक वेळी एकही शब्द असताना बाकी मेंबर नाही, तुम्ही तुमचीच जास्त तक्रार दिसते मला.
काय
तुम्ही जास्त माझ्यासोबत हे करून राहिले.
म्हणजे काय? मी म्हटलं का तुम्हाला?
नाही, तुम्ही म्हणून नेहमीच म्हणता ना तुम्ही तर वार्डात फिरता का नाही म्हणून.
लक्ष वार्डात लक्ष आहे का नाही म्हणायला म्हणजे त्याचं झालं का?
हं? नेहमीच नेहमीच म्हणत आहे ना तुम्ही.
तर नेहमी म्हणजे वार्डात तुम्ही सॅनिटी स्वच्छता निरीक्षक आहे तर तुम्हाला हा प्रश्न विचारणार नाही तुमच्या कामासंदर्भात?
बिना हो तर पण मी फिरतो, बिना फिरल्या राहतो का सर?
हा काय
बिना फिरल्या राहतो का मी? फिरतच राहतो ना.
नाही, बिना फिरल्या नाही, मी तरी विचारील ना मी जे तुमचं काम आहे ते.
मग हं? नाही पण नाही, पण नेहमीच म्हणत राहता ना तुम्ही.
हा नेहमी म्हणत राहील म्हणजे मी काय, तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत म्हणत राहील.
हो तर मग नाही, पण एकदा बाकी मेंबर कसे नाही म्हणत एकदम तुम्ही.
हा बाकी मेंबर म्हणजे बाकी मेंबर नाही काही बोलत असेल तर का मी नको बोलू का?
हं? नाही नाही, पण भरत्या सांगा ना तुम्ही.
हा आज इथं पूर्ण एरियामध्ये चोकअप होऊन आहे, जागोजागी पूर्ण कचरा ब्लॉक होऊन आहे.
फिरत हं? हं?
हा ना, तुम्हाला म्हटलं मी तर वाड्यात लक्ष आहे का, तर तुम्ही म्हणता उलट उत्तर देऊन राहिले तुम्ही.
नाही नाही, उलट नाही, उलट नाही, तुम्ही नेहमीच म्हणून राहिले मला.
हा काय नेहमी म्हणजे मला एक सांगा, जिथं मला माझे किती वेळा कॉल आले तुम्हाला, माझे किती वेळा कॉल आले तुम्हाला, मला ते सांगा पहिलं.
माझ्यावर काय तुमचं माहीत नाही. हो, नेहमीच म्हणताय तुम्ही. मी मला सांगा तुम्ही दर्ग्याकडे लाव मला सांग. नाही, तुम्ही केवढे वेळ बोलले तेवढे वेळ.
जेव्हा एखादी कंप्लेंट राहते, तक्रार राहते, तेव्हा मी फोन करतो.
हो, तर तुम्ही चांगलंपणानं म्हणणार का का म्हणून?
तर चांगल्यापणानं बोल. अरे मी वाड्यात लक्ष आहे का नाही हे चांगलं पण नाही का?
हं? हं, मग मी फिरतो बिना फिरले नाही का तुम्ही?
काय काय शिवीगाळ केली, काही केली, काही वेगळं बोललो का?
नाही नाही, तुम्ही मागं मग त्या दर्ग्याकडे मी एक महिन्या अगोदरच लावले होते गँग आणि तुम्ही म्हणे तर लावलेच नाही म्हणे.
हा अरे लावली नाही म्हणजे जिथं म्हणजे मला कचरा दिसला, चोकअप दिसला तर मी तुम्हाला सांगणार नाही?
हं? तर चपराशीला विचारा ना तुम्ही चपराशी.
आता पाठवू फोटो, आता पाठवू फोटो.
हं? हं?
हा तुम्ही मुजोरी करता का काम करता मला ते सांगा.
मुजोरी मुजोरी नाही करता तुम्ही माझ्यासोबत नेहमीच म्हणून राहिले की नाही म्हणून म्हणता.
मग अरे तुमच्याकडे लक्ष नाही का म्हणजे वाड्यात लक्ष नाही का? स्वच्छता निरीक्षक पदावर तुम्ही आहे, तुम्हाला विचारणार नाही मी?
हं? हं? नाही नाही, विचारा ना, मी तसं थोडं म्हणता.
हा तुमचा माझा विभाग तुमच्याकडे येते, प्रभाग तुमच्याकडे येते, तुम्हाला विचारणार नाही?
हं? हं?
हा मग ना तुम्ही मला उलट उत्तर कसं दिलं तुम्ही मला?
विचारा ना, मी नाही म्हणतो थोडं तुम्हाला. हं? नाही, उलट नाही देऊन राहिलो, उलट नाही, तुम्ही मला नेहमीच म्हणताय ना तुम्ही.
मग तुम्ही मला म्हणत कसे आहे तुम्ही?
हा?
तुम्ही वाड्यात लक्ष आहे का नेहमी म्हणता, नेहमी म्हणता म्हणून?
मग वाड्यात फिरत राहते ना, राहत फिरत.
मग लक्ष आहे का नाही विचारणं काम नाही का तुमचं? लक्ष देणं काम आहे ना.
हं? हो ना, म्हणता ना, मी नाही म्हणून थोडं म्हणता मी.
मग ते असं नाही चालत. तुम्ही तुमच्या कामामध्ये कसूर करू नका.
मग
मी तुम्हाला विचार, तुमचं काम आहे स्वच्छता निरीक्षक, मी तुम्हाला हजारदा विचारील लक्ष आहे का नाही, लक्ष आहे का नाही म्हणून.
हो, तर तुम्ही सांगा ना, मी तक्रार सांगा ना तुम्ही, मी नाही करेल.
तुम्ही मला उलट उत्तर नाही द्यायचं त्या गोष्टीसाठी.
नाही नाही, तक्रार सांगा ना तुम्ही, नाही करेल तेव्हा म्हणा ना.
काकीजी अरे मी तुम्हाला तेच म्हणताव ना, प्रभागातले प्रमुख रस्ते आहे जिथं नाल्या पूर्ण चोकअप आहे.
हो, मग तक्रार सांगा तुम्ही. हो.
हा आणि त्या संदर्भात फोन केल्यावर तुम्ही मला सांगता तुमचं हे योग्य नाही.
हो, सांगा ना तसे मी करतो. नाही, तुम्ही माझ्याबद्दल नेहमी म्हणून राहिलेत नाही म्हणून म्हणता.
तुम्ही तुमचं कर्तव्य व्यवस्थित बजावा. तुम्ही त्या ठेकेदाराकडून काम करून घेणं होते का नाही हे तुमचं काम आहे.
हं? मी बरोबरच आहे सर. हं? हो तर सांगा. हो, तर तुम्ही सांगा ना, मी तक्रार नाही करेल तेव्हा म्हणाल मला तुम्ही.
नाही, हे साला स्वच्छता निरीक्षकला. हा तर मग बरोबर आहे ना. मला जेव्हा दिसल प्रभागामधल्या नाल्या भरलेल्या दिसल तर मी तुम्हाला विचारणार नाही लक्ष आहे की नाही म्हणून?
हं. नाही, रस्ते नाही म्हणत, बिना रस्त्यात राहते का फिरतोच ना मग.
ठेवून द्या संध्याकाळी कोणाला तरी.
नाही.
बरं, यात लक्ष आहे की नाही या शब्दामध्ये काय चूक आहे सांगा बरं.
अरे नेहमी तुम्ही म्हणता लक्ष आहे नाही म्हणून असं थोडं हं?
अरे नेहमी नाही, मी हजारदा म्हणील सांगत आहो ना, नेहमी का मी हजारदा म्हणील, हजारदा तुमच्या कर्तव्यासाठी मी तुम्हाला विचारील का तुमचं लक्ष आहे का नाही आहे म्हणून.
हं? नाही काय बा ते नाही ते ठीक आहे ना मी लक्ष बिना फिरल्यानं थोडं राहते साहेब, चपराशी फिरते बिना.
मग कशाने राहते फिरल्यानं?
हं?
मग ऑफिसमध्ये बसून लक्ष राहते का?
चपराशी चपराशी फिरते.
अरे चपराशी फिरते तर त्याचं फीडबॅक घेणं कोणाचं काम आहे?
हं?
हा, त्याचं फीडबॅक का लोक घेणार का तुम्ही घेणार?
होत नाही लवकर.
हा, प्रशासक राज आहे, कोणी नगरसेवक नाही तर तुम्हाला का विचारणार नाही कोणी?
सांगतात त्यांनी त्यांनी सांगत नाही.
जिथं जिथं चोकअप आहे, जिथं जिथं घाण जमा आहे त्या सगळ्या गोष्टीचा सर्वे करा ना, पूर्ण वाट सफाई पाहिजे मला आता.
सचिन भाऊ, आम्हाला एक इथं द्या ना.
नमस्कार, मी मनसे नगरसेवक सचिन भोयर. आता मागील 3-3.5 वर्षापासून या चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज सुरू आहे. दरम्यानच्या काळात कुणी नगरसेवक पदावर नसल्यामुळे प्रशासनाचं संपूर्ण साफसफाई या विषयाकडे दुर्लक्ष आहे. आज या प्रभागाचे स्वच्छता निरीक्षक डोमा रंगारी यांना जेव्हा मी फोन केला आणि त्यांना त्यांच्या कर्तव्याच्या बाबतीत तुमचं प्रभागात लक्ष आहे की नाही याबाबत प्रश्न विचारला असता तुम्ही मला असे का बरं विचारता, बाकी नगरसेवक मला विचारत नाही, अशा पद्धतीचं उलट प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि प्रभागामध्ये आम्ही पाहतो की जागोजागी नाल्या भरलेल्या आहेत, सफाई होत नाही. या प्रभागामध्ये जी गँग सिस्टम सुरू होती त्या सिस्टमनुसार प्रत्येक प्रभागामध्ये एक 10-15 लेबर लागून तो एरिया साफ केला जात होता. परंतु ही सिस्टम डोमा रंगारी हे स्वच्छता निरीक्षक आल्यानंतर यांनी ती बंद केली. आज प्रभागात संपूर्ण फेरफटका मारला, सगळ्या प्रभागामध्ये नाल्या चोकअप आहे, जागोजागी घाण साचलेली आहे. मागील वर्ष वर्षभरापासनं नाल्यांवर लेबर आलेले नाही आणि याकडे स्वच्छता विभागाचं लक्ष नाही, कंत्राटदार व्यवस्थित काम करत नाही, सुपरवायझर बरोबर लक्ष देत नाही, अशा पद्धतीचं काम या प्रभागात सुरू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आयुक्तांना हेच दाखवत आहे की स्वच्छ च सुंदर चंद्रपूर, तर हे जर असं स्वच्छ सुंदर चंद्रपूर असेल आणि तुम्ही जर नुसते पुरस्कार मिळाले म्हणून मिरवत असाल तर अशा या घाणीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे, त्यांना रोगराई पसरण्याची वेळ या ठिकाणी आली, याकडे कोण लक्ष देणार? धन्यवाद.